राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने येवल्यात शांतता कमिटी बैठक. येवल्यात भव्य दिव्य मिरवणुकीचं आयोजन. सालाबादप्रमाणे यंदाही येवल्यामध्ये शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाणार आहे. या निमित्ताने शहर पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटी सदस्यांची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख, पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्यासह ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, सुभाष पैलवान पाटोळे, माजी नगराध्यक्ष भोलानाथ लोणारी, भाजपाचे प्रमोद सस्कर, राजेंद्र लोणारी, माजी नगराध्यक्ष बंडू पैलवान क्षीरसागर, मयूर मेघराज यांच्यासह अनेक शिवप्रेमी उपस्थित होते. यावेळी उपविभागीय अधिकारी सोहेल शेख यांनी शांततेचा मार्ग काढण्याचे आवाहन सर्वांना केलं. येवल्याची प्रत्येक सणाची परंपरा भाईचाऱ्याची व सन्मानाची असल्याचे त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी सकाळी साडेआठ वाजता सुभाष पाटोळे यांच्या घरापासून मिरवणूक निघणार आहे. तसेच सायंकाळी पाच वाजता सर्व संघटना व शिवप्रेमींकडून गंगा दरवाजा ते टिळक माझा अशी भव्य मिरवणूक देखील निघणार आहे. यावेळी पत्रकार बांधव देखील उपस्थित होते. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
कार्यकर्ते यांना मिटिंगसाठी बोलवलं आहे. त्याबद्दल ते
अ, सगळ्यात पहिले तर मी सांगू इच्छितो का येवला शहरमध्ये अ, मी आल्यापासून अ, एक तीन चार उत्सव आपण साजरे केले. पहिला तो बकरी ईद होता, त्याच्याबरोबर आषाढी एकादशी पण सोबत आली होती. तर अ, त्या दरम्यान देखील येवल्यामध्ये सर्व लोकांनी सामंजस्याची भूमिका घेऊन आपसामध्ये ते अ, सण अ, पुढं मागं ते साजरा करण्यात आले. त्यानंतर गणपती उत्सव अ, साजरा झाला. अ, गणपती उत्सव दरम्यान देखील सर्व अ, येवलेकरांनी मिळून तो सण अ, शांततेने.